एकंदरीत जर बघितलं तर जे या क्षणाची सर्वात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज शेतकरी मित्रांसाठी आहे, त्याचप्रमाणे सर्वांसाठी आहे, सामान्य नागरिकांसाठी केंद्र सरकारने या ठिकाणी चांगला निर्णय घेतलेला आहे. 12 लाखापर्यंत जे आहे ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना आता टॅक्समधून सूट मिळणार आहे. यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे eKYC न केलेले लाभार्थी जवळपास जर बघितलं तर जे 1,89,000 शेतकऱ्यांनी जे या ठिकाणी eKYC केलेली नाही, म्हणजेच PM किसान सन्मान निधी योजनेसाठी. त्याचप्रमाणे आधार सीडिंग जवळपास 1,98,000 शेतकऱ्यांची प्रलंबित आहे, त्यांनी ते लवकर करून घेतले पाहिजे. यानंतर जर बघितलं तर जे कांदा बाजारभाव बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये जास्तीत जास्त 2000 तर सरासरी जे आहे 1300 रुपये मार्केट या ठिकाणी आहे. यानंतर कापूस मार्केट जर बघितलं तर जे आहे जास्तीत जास्त या ठिकाणी 7000 ते 7400 रुपये मार्केट या ठिकाणी आहे. यानंतर सोयाबीन बाजारभाव बघितलं तर जास्तीत जास्त 4500 रुपये या ठिकाणी आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे अतिवृष्टी नुकसान भरपाई जी आहे ती जून जुलै 2024मध्ये जी झालेली होती त्याचे जे आहे पैसे आता बँक खात्यावर येणार का? तर एकंदरीत बघितलं तर जे आहे काही जिल्ह्यांपुरतीच जी आहे ही योजना मर्यादित होती, त्यामुळे संपूर्ण सरसकट याचा लाभ मिळणार नाही. अकोला, बुलढाणा, वाशिम याच जिल्ह्यांना याचा फायदा मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.